लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
29 तारखेला पंढरपूर या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं उपकेंद्र आम्ही या ठिकाणी सुरू करणार आहोत. आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या असणाऱ्या महामंडळाला त्या ठिकाणी जागा निःशुल्क तत्वावरती दिलेली आहे. पंढरपूर हा इकडचे 4 तालुके ह्या लाभार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूरला जायला अडचणी येत होत्या, कारण सोलापूर ते पंढरपूर हे साधारण 100 ते 150 किलोमीटर असल्यामुळे बऱ्याचशा वेळेला लाभार्थ्यांची अडचणी वाढ होत होती, त्यांचे प्रश्न मिटत नव्हते आणि म्हणून लाभार्थ्यांच्या मागणीवरून आणि मराठा महामंडळाचं आमचं काम आता वाढवायचं आहे त्या दृष्टिकोनातून उपकेंद्राची सुरुवात 29 तारखेला साधारण 11 वाजता त्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होणार आहे.
कोण कोण येणार आहे म्हणजे
या कार्यक्रमाच्या निमित्त आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचबरोबर लोकमंगल बँकेचे ज्यांनी हे कार्यालय आम्हाला निःशुल्क तत्वावर दिलेले सुभाषजी देशमुख असतील, आमचे इकडचे स्थानिक आमदार समाधानजी आवताडे असतील, त्याचबरोबर आमचे परिचारक साहेब असतील, विधान परिषदेचे आमदार, आमचे काही बार्शीचे मंडळी असतील, असे त्याचबरोबर काही बँकेचे प्रतिनिधी असतील, म्हणजे SBI बँकेने जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे, लोकमंगल बँकेने काम केलेलं आहे, अजून काही बँका आहेत, अशा बँकेच्या प्रमुखांचा सत्कार, ICICI बँकेचा सत्कार, अशा प्रमुख यांचा सगळा सत्काराचा कार्यक्रम, त्याचबरोबर 9 तालुक्यातील 9 लाभार्थी जे प्रत्यक्षामध्ये काम करतात अशा काम करणाऱ्या लोकांचे आम्ही त्या ठिकाणी सत्कार करणार आहोत. शरद नागरिक कोऑपरेटिव्ह बँक आणि निशिगंधा कोऑपरेटिव्ह बँक, त्याचबरोबर पंढरपूर अर्बन बँक, असे काही चांगले चांगले प्रकरणं आमच्या महामंडळाला कोऑपरेटिव्ह बँकेने दिलेले आहेत, म्हणून त्यांचा एक छोटासा सत्कार आम्ही या कार्यक्रमानिमित्त करणार आहोत.
आजपर्यंत किती लोकांना आपण कर्ज वाटप केले आणि किती लाख तरुणांना आपण रोजगार निर्मिती केलेली आहे?
एकंदरच महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आज आम्ही 1,08,000 उद्योजकांच्या पर्यंत पोहोचलेलो आहोत मराठा समाजापर्यंत.
आजपर्यंत आम्ही 8,600-700 कोटीचं कर्ज वाटप बँकेने त्या ठिकाणी केलेलं आहे आणि महामंडळाच्या माध्यमातून 860 कोटीचं व्याज परतावा दिलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये हा सगळा कार्यक्रम आपण पाहता साधारण 10,000 मराठा उद्योजक आपल्या जिल्ह्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. विविध बँकेच्या माध्यमातून 816 कोटीचं व्याज परतावना बँकेने कर्ज दिलेलं आहे. त्याचबरोबर 80 कोटीचं व्याज परतावना आत्तापर्यंत आपण लाभार्थ्यांना दिलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये आरक्षणाच्या माध्यमातून जी काही फायदे मिळणारच आहेत, परंतु ही सरसकट इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना मिळणार नाही हे आदरणीय फडणवीस साहेबांना माहिती होतं आणि म्हणूनच त्यांनी या महामंडळाच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यामध्ये 1000 ते 2000 लाभार्थी तयार करण्यात यावेत अशा प्रकारचं आम्हाला काही सूचना होत्या. त्या सूचनेचा आधार धरून आम्ही इथपर्यंत काम करतोय.
शासन मोठ्या प्रमाणावरती मराठा समाजाला मदत करताना दिसतंय, मात्र त्याचं मतामध्ये का रूपांतर होत नाही? म्हणजे मराठा समाज का भाजपवरती नाराज आहे?
खरं म्हणजे ही वस्तुस्थिती आहे की 1980पासून माझ्या वडिलांचा जर कालखंड बघितला त्यावेळेला काँग्रेस पक्षाने मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं. 1999पासून राष्ट्रवादी आणि काँग्रेस दोघांनी पक्षाच्या नेत्यांनी मराठा समाजाला योग्य कधी ताकद दिली नाही. परंतु मराठा क्रांती मोर्चाच्या नंतर भारतीय जनता पक्षाने आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी महामंडळ, त्याचबरोबर सारथीसारखी शैक्षणिक संस्था आणि आरक्षण त्या ठिकाणी दिलं. कालांतराने लोकांपर्यंत ही गोष्ट जात गेलेली आहे, परंतु काही लोक म्हणतात ना, चांगल्या कामामध्ये व्यत्यय आणतात अशा प्रकारची परिस्थिती आहे. परंतु मला असं वाटतं की आज सर्वसामान्यांच्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे की भाजप सत्तेवरती आल्यानंतरच मराठा समाजाला न्याय मिळतो हे आता दिसून आलेलं आहे.
मनोज जरांगे.
मनोज जरांगेंनी थोडंसं आत्मचिंतन केलं पाहिजे, किंबहुना त्यांचे मार्गदर्शक कोण आहेत त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना 12 आणि 13% मराठा समाजाला SCBCमधून आरक्षण मिळालं. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्घटना कोणी केली तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली. मराठा समाजाच्या मुलांसाठी, मराठा आणि कुणबी समाजाच्या मुलांसाठी सारथीसारखी संघटना काढली. आज सारथीमधून किती मराठा समाजाच्या मुलांचा फायदा झाला आहे. महामंडळामधून 1 लाख मराठा उद्योजक झाले आहेत. पहिल्या टप्प्याच्या आरक्षणामुळे त्या ठिकाणी हजारो मुलं त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. एवढं चांगलं काम केल्यानंतरही मनोज जरांगे पाटील जर साहेबांचा द्वेष करत असेल तर ह्याचा बोलता धनी कोणतरी असेल. कारण मनोज जरांगे आंदोलनाच्या अगोदरही मला भेटत होते, त्यांच्याही महामंडळाची काही कामं असली की ते मला सांगत होते, आम्ही करत असतो. वारंवार एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मनोज जरांगे त्यावेळेला न्याय मिळावा असा प्रयत्न करत होता. आता त्यांच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे त्यांच्या चळवळीमध्ये आता रूपांतर आलेलं आहे.
खासदारकीच्या वेळेला त्यांनी काहीतरी वेगळं पण दाखवलं आणि आता ते त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आमदार उभे करणार आहेत. कुणाच्या विरोधात उभे करणार आहात हे अजून स्पष्ट नाही, कुणाला उभे करणार आहात हे स्पष्ट नाही. परंतु राजकीय गणितांमध्ये जाणीवपूर्वक देवेंद्र फडणवीस साहेबांना टार्गेट केलं जातं. त्याच्या मागे कोणतरी सूत्रधार आहेत, कधीतरी जरांगे पाटलांच्या लक्षात येईल आणि त्यांच्या मनामध्ये जो काही गैरसमज असेल तो त्या ठिकाणी दूर होईल.
कोण आहे हा सूत्रधार? कोण आहे हा बोलवतात आणि सूत्रधार?
कोणी असू शकतो जे सत्ताधाऱ्यावरती नाही आहेत, जे माणूस सत्तेवर नाही आहेत. आता उदाहरण एक सांगतो, मराठा क्रांती मोर्चेच्या कालखंडामध्येही भाजप आणि शिवसेना सत्तेवर होती. भाजप आणि शिवसेना सत्तेवर असताना विरोधी पक्षनेता त्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी होती. आज एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून काम करतात, तर डेफिनेटली शिवसेनेचा एक दुसरा गट आहे उद्धव ठाकरेंचा, तो असू शकतो. अजित पवार साहेब आज सत्तेवर आहे, तर डेफिनेटली शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी त्यांना काहीतरी करत असेल किंवा काही अतृप्त आत्मा असतील ज्यांना सातत्याने मराठा समाजाला जे प्रश्न जुळवत ठेवायचे असेल ते त्या ठिकाणी मदत करत असतील.
शरद पवारांनी
मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू असतानाच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या प्रमाणे आंदोलनाचा बिमोड करू, आंदोलनं कशी हाताळायची आम्हाला माहिती आहे, तुम्ही कामाला लागला, म्हणजे कुठंतरी मराठा समाजाच्या आंदोलनाचा बिमोड करण्याचं नियोजन सुरू आहे सरकारचं.
मी खरं म्हणजे त्यांचं हे स्टेटमेंट पाहिलं नाही, कारण मी माझ्या वडिलांच्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त होतो. परंतु आदरणीय अमितभाई शहांचा दौरा हा महाराष्ट्रामध्ये उद्याच्या असणाऱ्या निवडणुकीला पाहता आणि संघटनात्मक काम वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आहे. आता त्यांचं स्टेटमेंट काय आहे मला माहीत नाही, परंतु आदरणीय अमितभाई शाह असो किंवा कोणी असो, कोणी मराठा समाजाचं आंदोलन हे मोडण्याचा प्रक्रिया करणारच नाही आहे. कारण ह्याच्या ज्या मागण्या आहेत हे रास्त आहेत. मागण्या रास्त असताना देखील पण मार्ग काढल्यानंतरही काही लोक त्याचा अतितांडवपणा करतात, तर हा विषय वेगळा आहे.
पवार साहेबांनी आत्तापर्यंत जे स्टेटमेंट केले त्याचा दाखला दिला जातो की आरक्षणाच्या विरोधात होते ते मराठा समाजाच्या आणि तसा आरोप केला जातो. काय वाटतं तुम्हाला?
खरी गोष्ट आहे. शरद पवारांच्या माझ्या वडिलांच्या काळामध्ये शरद पवार त्यावेळेला युवक काँग्रेसमध्ये काम करत होते, राज्याचे मुख्यमंत्री झाले. मंडल आयोगाच्या वेळेलाही मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी झाली, त्यावेळेला त्यांनी दिलं नाही. बापट आयोगाच्या काळातही ते हस्तक्षेप करू शकले असते, कारण त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सत्तेवर होती. बापट आयोगालाही केलं नाही. आणि एकंदरच मराठा समाजाच्या नेत्यांच्याबद्दल शरद पवारांना काळजी आहे, पण शरद पवारांना मूळ मराठा समाज जो शेतकरी आहे, जो कामगार आहे, जो छोटा मोठा उद्योगपती असेल, ह्याच्याबद्दल पवार साहेबांना काही आत्मीयता नाही.
अजितदादा सरकारमध्ये आल्यामुळे फटका बसला असं एक वारत राहणं फायद्याचं.
होईल काय तुम्हाला
महायुतीच्या माध्यमातून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय भाजपचे देवेंद्र फडणवीस नेते हे सगळे मिळून काम करणार आहेत. अजितदादांच्यामुळे काही फरक पडलेला नाही आहे, अजितदादामुळे कुणाचं नुकसान झालं नाही आणि हा जो काही निर्णय आहे तो पक्षश्रेष्ठी आणि संघटनात्मक निर्णय होत असतो, त्याच्यामुळे दादांच्यामुळे फायदा आणि नुकसान याच्यामध्ये काही झालेलं नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.